आज दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास solapur pune महामार्गावर मुंबईवरून हैदराबाद येथे जात असताना आरण येथे कार क्रमांक टी एस झिरो आठ जी वाय बासष्ट पंधरा रस्त्याच्या बाजूला थांबवली होती. त्या कारमधील दोन तरुण रस्त्याच्या बाजूला उभे राहिले होते. त्याचवेळी अज्ञात वाहनाने दोन तरुणांना आणि कारला जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दोन तरुण डोक्याला जबर मार लागून जागीच ठार झाले असून या अपघातातील मृतांना एकशे आठ शासकीय रुग्णवाहिका आणि टेंभुर्णी येथील खाजगी रुग्णवाहिकेमधून अकबरभाई खान यांनी टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. या अपघातात ठार झालेले तरुण हे हैदराबाद येथील रहिवासी आहेत. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके आणि त्यांचे कर्मचारी, टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात पथकाचे अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले होते. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख उमेश भोसले यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.